घुसमट, विश्वास, निष्ठा आणि समन्वय याचा बळी शिरीष गेला. सोलापूरकरांच्या मनात घर करून राहणारा शिरीष वळसंगकर गेला. अनेक रुग्णांच्या हृदयात वास्तव्याला असणारा डॉक्टर शिरीष वळसंगकर गेला. आपण होऊन जग सोडून गेला. तो का गेला? त्याला का जावेसे वाटले? तो असा कसा गेला? या प्रश्नांना आता उत्तरे शोधण्यात अर्थ नाही. तो जाताना कोणावर दोषारोप करून गेला का? हा विषय आता चर्चा करण्याइतका महत्त्वाचा वाटत नाही. आपल्या कर्तृत्वावर वैद्यकीय साम्राज्य उभे करणारा शिरीष, वैद्यकीय क्षेत्रातील एका जटिल शाखेत म्हणजे शरीरातील मेंदू आणि मणका तथा मज्जारज्जू व्यवस्था विकारांमध्ये यशस्वी उपचार करणारा शिरीष, सगळे जग सोडून आपली जन्मभूमी कर्मभूमी स्वीकारत सोलापूर सारख्या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट सेवा देण्याचे पुण्यकर्म करणारा शिरीष. हे पुण्य त्याला अंतकाळी साथ देऊ शकले नाही. अनेकांचे जीव वाचवणारा शिरीष आपला स्वतःचा जीव घेईल हे कोणाच्या स्वप्नातही आलेले नसेल. आपल्या ज्या मेंदूच्या बळावर त्याने हजारो लोकांच्या मेंदूवर उपचार केले, तो शिरीष एक दिवस आपलाच मेंदू उद्ध्वस्त करेल असे वाटले नव्हते. शिरीष प्रसिद्धीसाठी काम करतच नव्हता. शिरीष प्रसिद्ध झाला तो हृदयाहृदयातून. शिरीषबद्दल व्यक्त होत असताना कोणाला भावना अनावर झाल्या, कोणाला शब्द अपुरे पडले, तर काही जण स्तंभित झाले. साऱ्यांचेच डोळे पाणावले होते हे मात्र खरे. रक्ताच्या नात्यालाही पाणावले नसते त्यापेक्षा अधिक पाणावलेले डोळे सोलापूरकरांनी अनुभवले आहेत. या साऱ्यांचे शिरीष बरोबर नुसते डॉक्टर रुग्ण असे संबंध होते का? तर तसे नाही. सर्वच क्षेत्रातील, सर्वच प्रांतातील व्यक्तींचे हे अनुभव होते. नेमके असे का झाले? शिरीषला जीवन संपवावे का वाटले? शिरीषने आत्महत्या का केली? अनेकांना मृत्यूपासून वाचविताना शिरीषच्या मृत्यूवरच प्रश्न उपस्थित व्हावेत ही मोठी मन अस्वस्थ करणारी घटना घडली आहे. शिरीष हा स्वतःच्या कष्टाने उभा केलेल्या एका वैद्यकीय साम्राज्याचा सम्राट होता. हे साम्राज्य उभे करत असताना जे मदतीला आले त्यांना मदतीला घेत शिरीष उभा राहिला. वैद्यकीय क्षेत्रातील अद्ययावत सोयी सुविधांचा पाठपुरावा त्यांनी केला. आपले सारे आर्थिक व्यवहार पारदर्शक असली पाहिजेत हा शिरीषचा विचार मन अचंबित करणार आहे. वैद्यकीय व्यवसाय म्हणाला की पैशाची गफलत हे ठरलेले गणित. शिरीषने हे खोटे करून दाखवले. शिरीषच्या मृत्यूस जबाबदार कोण? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यात खरंच काही अर्थ आहे का? शिरीषच्या मृत्यूस व्यवस्थापकीय महिला जबाबदार का गृहकलह? यावर वृत्तपत्रे चर्वितचर्वण करीत आहेत. पोलीस यंत्रणा आणि न्यायालय कागद चिवडत बसतील, तेवढेच त्यांचे काम आहे. आपल्या व्यवसायाच्या सुरुवातीपासून जे सोबत होते त्यांना शिरीषने मोठे केले. अशा व्यक्तींना समाजात मानमरातब मिळाला. त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात आर्थिक स्थिरता आली. कोणाच्या कुटुंबातले काय प्रश्न असतील हा ज्याचा त्याचा प्रश्न. शिरीषने आपल्या सोबत जे होते त्यांचे प्रश्न आपल्या परीने सोडविण्याचे काम केले. अशा परिस्थितीत ज्या सहकार्याला खालपासून उच्च पदापर्यंत आपण नेले त्याने धमकी द्यावी हे संवेदनशील मनाला अस्वस्थ करणारे असते. धमकी काय तर मी मुलांना जाळून टाकीन आणि मीही आत्महत्या करेन. ही धमकी मी दिलीच नव्हती असे संबंधित महिलेने सांगितलेले कानावर आलेले नाही. म्हणजे ती दिली होती. तिने नंतर मागितलेली माफी ही दुखावलेल्या मनावर कधीच फुंकर घालू शकत नाही. या धमकीमुळे जो आघात व्हायचा तो होऊन गेला. आपल्या रुग्णालयातील ज्या कर्मचाऱ्याला सर्व अधिकार दिले होते आणि सांभाळले होते त्यांनी अशी भूमिका घेणे निश्चितच मनस्ताप देणारे आहे.
एक संवेदनशील मन शिरीषजवळ होते. मनाची ही संवेदनशीलता शिरीषला अस्वस्थ करून टाकलेली असणार आहे. शिरीष या धमकीच्या घटनेने व्यथित झाला असेल तर ते चुकीचे नाही. पण केवळ यामुळे तो जगाचा निरोप घेण्याचा निर्णय घेईल असे नाही. दुसरी सातत्याने सांगितली जाणारी बाब म्हणजे गृहकलह. नुसत्या गृहकलहाने कोणी आपले आयुष्य संपवत नाही. आज प्रत्येक कुटुंबात गृहकलह आहे. अनेक कारणे त्यात गुंतलेली आहेत. संपत्ती असू दे नसू दे, प्रतिष्ठा असू दे नसू दे, शिक्षण असू दे असू दे. अलीकडची घरे गृहकलहाने समृद्ध होत चाललेली आहेत असे खेदाने म्हणावे लागेल. माणूस जसा प्रगत झाला आणि शिक्षित झाला तसा तो स्वतंत्र झाला. स्वतंत्र म्हणजे एवढा स्वतंत्र की त्याला कुटुंबातील आपली नाती ही अडचणीची वाटायला लागली. आपले स्वतःचे अस्तित्व वरचढ असले पाहिजे अशीच अनेकांची भावना होत चाललेली आहे. आणि हा वरचढपणा कोणास मान्य नसेल तर मी कोणाशीही समजून घ्यायचे, पटवून घ्यायचे कारण नाही असाही एक उद्दामपणा दिवसेंदिवस प्रत्येकात वाढत चाललेला आहे. पूर्वी कुटुंबाला स्वतःची प्रतिष्ठा असायची. कुटुंब प्रमुखाला मान असायचा. त्याच्या शब्दाला किंमत असायची. हे सगळे आता संपलेले आहे. शिरीषने उभे केलेले वैद्यकीय साम्राज्य त्याचे स्वतःचे होते. श्रद्धेने, निष्ठेने आणि मोठ्या कष्टाने त्यांनी उभे केले होते. SP institute ही त्याची संस्था त्याने कुटुंब प्रमुख या नात्याने उभी केली होती. त्याला कुटुंब प्रमुखाचा मान मिळायला हवा होता. तो जसा वरिष्ठ स्त्री कर्मचाऱ्यांकडून मिळाला नाही तसा तो कुटुंबातील सदस्याकडून मिळाला नसल्याबद्दल हे सांगितले जाते तेच खरे शिरीषचे दुःख असले पाहिजे. ज्या साम्राज्याचा शिरीष अनभिषिक्त सम्राट होता तेथे तो बेदखल होत असेल, तेथे तो दुर्लक्षित होत असेल तर तो अस्वस्थ होणे स्वाभाविक आहे. गेल्या 7-8 वर्षात आपल्याच रुग्णालयातील दैनंदिन सहभाग शिरीषने कमी केला होता. दोन पिढ्यांतील व्यवस्थापकीय आणि कार्यालयीन मतभेद हे त्याचे कारण सांगितले जाते. संस्था उभी करत असताना आणि चालवत असताना आर्थिक व्यवहारातील जी पारदर्शकता त्यांनी सांभाळलेली होती ती विस्कळीत झाल्याचे त्याचे निदर्शनास येत होते असे सांगितले जाते. रुग्णाबरोबरील संबंध नेहमी प्रेमाचे असले पाहिजेत. अर्थकारणाचे निमित्ताने त्यात कटुता येऊ नये हे शिरीषने आयुष्यभर सांभाळले होते. रुग्णसेवा हा शिरीषने उभ्या केलेल्या साम्राज्याचा पाया होता. तो पैशाच्या मागे नव्हता. रुग्णाच्या आणि नातेवाईकांच्या विनंतीचे योग्य विश्लेषण करून तो त्यांना आर्थिक सूट देत होता. हा त्याच्या वागण्यातील माणुसकीचा मोठा भाग होता. तोच त्याने उभ्या केलेल्या संस्थेत डळमळीत होत होता. शिरीषने जो आत्मसन्मान मिळवलेला होता त्याला ठेच पोचलेली होती. व्यवहार आणि विश्वास यातील अंतर दिवसेंदिवस वाढत चालले होते. दोन पिढीच्या वैचारिक बैठकीतील फरक हे शिरीषला अस्वस्थ करणारे एक कारण असले पाहिजे. शिरीष सद्गुणांचा एक आदर्श होता. आजच्या व्यवहारिक जगतात हा सद्गुण कोणाला आवडत नसेल, म्हणून अशा व्यक्तीला बेदखल करणे योग्य नाहीच नाही. हा सगुण शिरीषला विसरून जाणे केवळ अशक्य झालेले असणार आहे. कदाचित आजच्या व्यवहारिक जगतातील ती सद्गुण विकृती असेल आणि कदाचित सद्गुणांचा त्याग करणे अशक्य झाल्याने शिरीषने जगाचा निरोप घेण्याचा निर्णय घेतला असण्याची शक्यता आहे. आपणच उभारलेल्या आपल्याच प्राणप्रिय संस्थेत शिरीषची घुसमट होत असणार आहे. या संस्थेतील कामकाजात सर्व प्रमुखातील एकमेकांवरील विश्वास, निष्ठा आणि समन्वय याचा दिवसेंदिवस वाढत चाललेला अभाव हेच शिरीषला आपले आयुष्य संपविण्याचा निर्णय घेण्यामागील कारण असले पाहिजे.
ही हत्या नाही, आत्महत्या नाही, घुसमट असणाऱ्या विचारांना मुक्त करणारी ही घटना असली पाहिजे. एक सांगावेसे वाटते, एक होता शिरीष. जर असे एखादे भव्यदिव्य काव्य निर्माण झाले तर ती खरी शिरीषला श्रद्धांजली असेल. बाकी आत्महत्या आणि ती शोधण्यामागील धडपड ही एक औपचारिकता असेल. Shrinivas Madhavrao Vaidya, chartered accountant, Solapur.